राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 8 मे 2024, आज वरे बुधवार. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला कळणार आहे. तरी पण सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. पहिली बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 1300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 2000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा मित्रांनो या ठिकाणी काल दुपारनंतर आवक 16,410 क्विंटल, कमीत कमी दर 1100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 2210 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी या ठिकाणी आवक 969 क्विंटल, कमीत कमी 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1250 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2000 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आज आवक 15,976 क्विंटल. या ठिकाणी आज कमीत कमी दर 600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.